हे राम सरांनी साहेब एवढी चांगली टेक्नॉलॉजी निर्माण केली, तर राम सरांना तुम्ही काय संदेश द्याल?
हो. राम सरांना संदेश देव अवतार असल्यागतच आहे ते आपले.
आहे की नाही? जर वैदिक नसतं, राम सर नसते तर वैदिक नसतं.
राम सर नसते तर आता आपल्याला ही क्वालिटी आणि हे आलीच नसती.
नसती. आणि मार्केटला साहेब पोत आहे आपली.
आणि मार्केटला तर आता मला मार्केटला गेल्या गेल्या म्हणजे सौदा व्हायच्या आधीच रेट माझा ठरलेला असतो.
ठरलेला असतो.
मार्केटला गाडी जर व्यापारी जी नेहमी घेतात ते आले नाही तर त्यांनी त्यांना सरळ सांगतात की 50च्या पुढे चालणार आहे पेरू, 45च्या पुढे चालणार आहे, सौद्यात बोला.
तर तुम्ही बोला, सौद्यात बोला.
आतापर्यंत कसं झालंय, समजा सौदा मार्केटला पेरू भरपूर आलाय, 40 रुपये दर आला तर मला 5 रुपये एक्स्ट्रा देतात तिथं, कमीत कमी 5 रुपये एक्स्ट्रा, 10 रुपयेपर्यंत जादा देतात.
कमीत कमी 5 आहे, जास्तीत जास्त 10 रुपये तर मिळतोच.
तरी पण मी त्यांना सांगतो माझी एक बॅग सौद्यासाठी ठेवा आणि काय वाढल बघूया, तर ते राहीनच झाले.
चवीमध्ये काय दर लागतोय बघूया तरी. हा,
आज सुद्धा मी प्रयत्न करत होतो एक बॅग एक्स्ट्रा ठेवायची, पण 50 बॅग.
बॅगा किती झाल्या? 50 बॅगा जात्यात, त्यातली तुमची सौद्याला एक सुद्धा बॅग राहत नाही.
हो, एक सुद्धा राहत नाही बॅग. माझ्या बरोबर पेरू असतात की तरी सुद्धा ते तसेच कॅरेटमध्ये किंवा पिशवीमध्ये असते, त्यांचं सौद होते, पण आपली बॅग आधी जाते.
हा हा जाते. असं कधी झालं का आपण माल नेला आणि सौदा झाला नाही, माल पडून राहिला?
नाही नाही, असं कधी झालं. बरोबर.
ही ताकद कशात आहे? वैदिकमध्ये.
वैदिक.
म्हणजे त्याचा डीएनए सुद्धा चेंज झाला. म्हणजे तुम्ही मगाशी म्हणला बघा, हे तैवान पिंक नाही वाटत,
नाही वाटत, कारण याची साईज आणि हे जर बघितलं तर हे VNR वाटतंय.
VNR वाटते, हे की नाही? आणि टेस्टमध्ये पण तसंच वाटतंय.
100% तसा फरक आहे.
बर.